Smart Ahmednagar News.
Vishnu Annasaheb दिंडी क्रमांक 18 रथामागे सोपानदेव महाराज पालखी सोहळा, पायी दिंडी सोहळा, पंढरपूर. वैष्णवी विष्णू अण्णासाहेब गीते, आशीर्वाद अण्णासाहेब विष्णू गीते, दिंडी चालक मालक आशीर्वाद श्री ह भ प पाचले गावकर महाराज, नऊ टोक परळी वैजनाथ, श्री संत भगवान बाबा, श्री हरिभक्त पारायण महाराज गीते कीर्तनकार, ज्येष्ठवत 13 सोमवार दिनांक 23/6/2025 रोजी पंढरपूरकडे प्रस्थान. आपले संतचरण रज श्री हरिभक्त पारायण अण्णासाहेब विष्णुदास गीते, सासवड, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. सासवड सोपानदेव मंदिरातून पंढरपूरकडे प्रस्थान. प्रतिनिधी अशोक कुंभार.
परळी वैद्यनाथ ही सोपान काका सोहळ्याची 18 नंबरची रथामागे दिंडी आहे आणि ही परळी ते आळंदी, आळंदी ते सासवड, सासवड ते पंढरपूर चालते.
हे किती वर्ष झालं वारी करताय तुम्ही?
19 वर्ष झालं ही वारी चालू आहे. वडिलांसोबत लहानपणापासून या दिंडीत होतो, पण 19 वर्ष झालं या दिंडीला नंबर मिळाला आहे.
कुठल्या पालखीपासून असता तुम्ही?
सोपान काकाच्या, सासवड.
आता तुमचे मुक्काम कुठं कुठं असतात?
पांगारे, परिंचे, मांडकी. आता मुक्काम असते बघा आमचे पांगारे, मांडकी, निंबू, सोमेश्वर कारखाना, कोराळे, बारामती, लासुर्णे, निरवांगी, अकलूज, तोंडले बोंडले, बंडीशेगाव, वाखरी, पंढरपूर.
मग तुमची चांगली सोय होती ना?
हो, चांगली.
दिंडीची.